हेच बघा केवढी मोठी आहे इसल,
मी live आलेलो.
जिवंतच आहे अजूनपर्यंत. चाला किती अजून.
आठ कशाला बाकी?
गाईज बघा अजूनपर्यंत किती नखरे करते,
तिला आपल्याला सगळी आणतो मी.
फिरते बस गोल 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 गोल. ती बघ फिरते. कडक. ए, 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 चक्कर आली हिला, हिला चक्कर आले. शाबाश शाबाश, घुमते रे तू. <laughs> गाईज बघा जिवंत आहे. गाईज बघा खोल समुद्रात आल्यात,
हिला बघ कसं लागला.
पाणी.
आदर्श विद्यालय.
गाईज बघा भरपूर लांब आल्यात आम्ही आता मासली पकडायला. फक्त आम्हाला आता सध्या हेच भेटलंय इसल. ह्याला इसल सांगतात, साप आहे पाण्यातला. बघा गाईज कशा प्रकारे दिसतो हा, खूप मोठा आहे. साईज बघा साईज, साईज बघा साईज याची खतरनाक साईज आहे. हा गाईज आम्ही बऱ्याच दिवसानंतर आले तिकडे. बघा आपली बोट वगैरे आणलेली आहे, सर्व आलेले आहे तिकडे.
त्यांना माहित नाही
गाईज बघा पूर्ण चारी बाजूला पाणीच पाणी आहे.
डबल ऑर्डर आपला.
चला गाईज आता मी जाले वगैरे गल वगैरे टाकलेले आहेत. थोड्या वेळात जाणार आहेत आम्ही उचलायला गल वगैरे, कारण आताच टाकून ठेवले तर अर्धा एक तासपर्यंत थांबणार आहेत. आता थोड्या वेळात उचलणार आहेत, बघूया काय ते. सध्या आम्ही जाता <clears throat> ज्या गल उचललेले होते त्याला फक्त फक्त आज साप आलाय इसल. हे बघा जिवंतच आहे अजूनपर्यंत. असं साईज पण मस्त आली मोठी.
गाईस तर आता बघूया, जरा थांबतो, व्हिडिओ वगैरे बनवतो जरा, comedyvedio. आपल्या चॅनलवर जा आणि subscribe करा मस्त. चला गाईस तर भेटतो थोड्या वेळात परत. <clears throat> बघा काही बोटीमध्ये बघा असा आमच्या जागा किती आहे बघा बोटीमध्ये. कोण कोण आहे? निखिल आहे, निखिल भाय, गुल्या उई झोपले. गॅस सध्या सकाळी लवकर लवकर लागत म्हणून सर्वांना झोप आली बघा.
तू चला 11 वाजता झोपलो, मी 1ला झोपली माहिती, 1-1:30 वाजता.
हा
भांडी कुंडे सगळं करून झोपली.
बोलून दाखवी दे, बोलून दाखवी दे तुला.
हा काय ग मला बोलून दाखवते? हा काय मस्त वाटते ना बोटीत. गाईस बघा आपली नांगर वगैरे ठेवले आहे समोर.
चक्कर आली ना.
वातावरण पण मस्त आहे बघा, निळा निळा पूर्ण निळा.
तुला जायला का पल्या बस होती.
हा
तुला जायला का पल्या
तुला दिलं का पहिले?
लागलं इशारा. मला म्हणे का ती लिहून वापर करून घ्या. माझ्या पप्पा सांगितलं
गाईस चला पटापट subscribe करा, चला चॅनलला, चला पटापट.
चालतंय तेव्हाच करत नाही.
100% करत नाही
त्याला लिहून केलं बघ कधी ते. आता किती बाकी आहे?
आपण, फिल्टर लावू ना.
अंदाज पुरं चालतं फायबर असेल.
हो कडक हो, आम्ही बघ दिसतात त्यांच्या मोबाईल मध्ये बघ.
कसं?
हे गोल्या बुरे माय, एक मिनिट पेज ओपन कर बघ. हे काय होय फिल्टर बघायचे. हो एक नंबर फिल्टर हा.
4 5.
हा नॉर्मल म्हणजे कुठं आहे आता? काय दिसते? हा माणूस ना दिखे ना. हा वू! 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 चला गाईज पटापट पटापट बघूया आता काय.
फिल्टर आहे जरा. गाईज बघा, सकाळपासून आम्ही इकडेच आहेत पूर्ण. खूप टाइम झाला. सकाळी 7 वाजता आलेले आम्ही लोक, आता झाले 11 वाजता झाले. किती वाजले ग? किती वाजले? 11:30. चलो काय निकलते अभी पटापट.
मारला मोबाईल.
मारला पाहिजे. दोन मिस कॉल
दे इकडे.
होईल. पहिले बस 6 नंबर सेम का, नंतरचे तीन वेगळे.
हँडल हँडल अटक.
हॅलो बच्चा.
live नाही उद्या. हे बा थट्टे केलं किती.
पप्पा, हे केसलं का मशीन बंद होते.
हा दरीच नाही.
या पोरीला धक्का कोणी मारला आहे रे, या पोरीला धक्का कोणी मारला आहे रे.
मी पण घेऊ का?
आपल्या इकडं आहे.
चालू कर ना.
हा
चालेल.
चालू कर ना कधी.
कालिका माते की बापा करू जय गणपती बाप्पा मोरया. तो पण ड्रम आहे, तो पण ड्रम आहे.
मी बाकी आहे. तर
निजलाय बघा ठेव बापा. गाईस बघा सर्व झोपल्या तिकडे. गाईस सर्वजण झोपल्यात कधीपासून, सर्वांना झोप आले.
काय सावना ना.
हा गाईस हे बघा यशने काय करून ठेवलंय. गाईस तर चला आता पटापट पटापट घेऊया, गळ वगैरे उचलून घेऊया, बघू काय ते आपल्याला.
गॅस बघा आता किनाऱ्यावर जरा जात चालल्यात. इकडे <clears throat> दातिवरी वगैरे आहेत समोर, दातिवरी आणि आशापुरी याच्यावर. हे बघा
दगड्या आईला गेल्या जात रे.
साल्या अट्टा दाखविलं दातिवरी अट्टा आशापुरी आहे दगरा साल्या. हा तिथे ना
नाही. ऑर्डर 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 वाल कोई नसला फाले ना.
अट्टा नागले काय घेतलं मग काय बघिते
साले ए आटा आटा मारला.
उचलायला मिळे. हा उचला नाही.
उचलं ना मिले.
या वजणार ते
हा
त्या पाण्यात उडी मारता होती झाल्या.
वजणार ते डाकी दादा हुकली का गेली.
हुकून दे तिला. गाईस साप बघा, साप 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 बघा साप.
एका पुरे जातात का?
काय
त्याला पाईप बाध्या होता तुम्हाला पाण्यात देवाला लागेल म्हणा.
देवत केलं ना
पाणी नसेल होतं.
ए हे करायचं.
गोल्याशी पड ना.
ए
चला झोपेतून उठलेले आहेत सर्व, झोपेतून उठलेले आहेत. Good morning, good morning. बापा निमरानूच मेले आज.
ए उभी राहील शिस्तीने शिस्तीने उठतो चालेल. जागा तुला बिन केली निचालायला भाई.
तुसले हा इकड. जा खाली बस जा. वर नको. बघा बोटीमध्ये मस्त मजा करतात आहेत. like like कर, like करो,
सक्कर पाहिज करू.
सरप्राईज करो. जेवण पडलं, जेवण पडलं. काय राहिलं
खटकाव का जेवण पडला का?
या मी घुसला तुम्ही खा. चलो काय चक्रप्राईज करा, चक्रप्राईज करा,
त्याला बाऊजी त्याला निमरानीचा बाऊजीला बोलव ना.
ए बुरे बोलव रे. धीरज, धीरज, भाऊजीला बोलव, उन्हातच झोपलाय.
चक्रप्राईज करो. ये हा बोल.
काय, चला चला पटापट.
धीरज, 1 वाजता का मग उठतो?
एक 12:30 पण वाजले अजून.
पहिल्याच आहे. कपडे झाला.
हम्म? नाही.
तू बायको बालू झाला.
तू बायको बाल होती त्याला. आवाज बघ. इसे कहते हैं पाप है पाप. काय सगळे जण झोपले. पप्पा बॅग दे ती.
आम्ही खाऊ वाढले.
काय बघा, खायला नुसती एक बॅग खायला.
ठीक.
एक भरून नुसतं खायला घेऊन. हा, पाईप लिखते का ना हुक ना
पाणी नसेल तो.
करना पडेगा.
9:30 इथं.
काय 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 इकडे काय करा कशी?
मी अर्नालाचा.
काय परिणाम
मी बंदरावरचा.
अरे मग वाघीत वाघीत वाघी एकदा टाकेल एकदा पार नाही मग आता पार कडं आपल्याला.
भाई, मी बंदरावरचा. हा. हा, पोव्याला चल.
हा. पार कडं.
हाय हाय हाय, मी बंदरावरचा.
हे पार काय ना पार
तू अर्नालाच, मी बंदरावरचा.
अरे असे बदल ना.
हे पार आहे बघ, ते किती आहे पार का?
मी बंदरावरचा आहे, बंदरावरचा.
उडी मार ना.
उडी मारू ना का?
इलाजच नाही म्हणजे.
मजा नाही पोवायला. हे थंडी लागेल ना.
काही थंडी आहे निमरा. थंडी लागेल बाई माणसाची थंडी लागेल साल्या.
चड्डी का घातले? काय घातलाय मी? मात्र गोण पडवून लगेच. मी सत्याचा पोर. हं? रांडीशा.
कोण?
ओ, ओ, मी जाय का गपचूप जाऊन करा. हा, तू तुऱ्यांग काय त्याला?
होऊन दिसला त्याला काय गल्लीने फिरत असं ते.
हा, फिरता येते र.
कुत्रा काही हरवलेला तर यस.
हे साल्या.
माका निंबरा त्याला ऐकलं नाही.
Best friend.
अरे जे किसी <laughs>
अरे असं नको करू.
नसतं नको
नसतं नको करू.
असं नको करू, बरं नसतं.
नसतं नको करू.
माझ्या पाय इकडे काय ते इकडे अंग्रेज लोकांना घेऊन यायला पाहिजे.
जापनीज लोकांना.
अरे मोन्या करपशील तो वरती. बाबा ऊन नाही लागत.
निंबर जाम लागतील हो.
दोघे पण गेले ते. हे बरं झालं बांधलंय ते.
ये नाही तर बापू निगुरू झाले ते निगुरू ना.
मी माझं तोंड दाखवायच्या लायकीची नाही.
काय?
किती जण आहेत? एकच जण आहे. हाय.
हाय
बोललो दादा.
हाय फैमिली, हम लोग आज आए हैं समुद्र में मच्छी पकड़ने को मुजा में. हमारी बोट वाकड़ा तिकड़ा होती है, थोड़ा सा पोट में से गड़बड़ हो गया है पर उल्टी नहीं आया है. 12:30 वाजले.
आता
हाय फॅमिली. आणि आमची उठली आता त्याची बाई लक्सा.
दे दे मोबाईल फोन आला ना. बॅग बॅग दे.
हे घे. बघा उठल्यात उठल्यात.
आया.
थुकतो कशाला?
जाय तेरा. सचिन त्या live बघायला लागला वाटे.
एकच जण एक.
चल तात्याला ऍड करतो थांब. कोणचा? गाईज गाईज चलो पटापट.
हॅलो.
बाप
हा.
आपा फोन लागले.
हा,
हॅलो. हा बोला.
कोणत्या दीपकला?
बोलला का ना
हा आवाज मी झोपलेली, उचललं तिथून कॉल केला.
का?
सचिन दत्त म्हणा ना गॅरंटी आहे.
हा, करते.
नाही, इकडेच आहेत.
आशापुरी आशापुरी
नाही ना आलं, आम्ही आशापुरीला आले आहेत.
एडवन आशापुरी.
एडवनला टाकल्यात आता.
किती बडबडते धीरज तू, किती बडबडते.
तुम्हीच ना
हम्म.
चला बुरे उडी मार ना.
पोहे का
फट आला फशीन तुम्हाला.
ओ मी पण, ओ मी
मी काय पैसे
फसवीन तो.
पण, ओ मी पण. मामा तिकडे चला ना, एवढं पाणी आहे, आम्ही पण पोहू.
ए खाली उतर.
हो या ठेन ज्याला सल्ले
खाली उतर, जेवायला चालले.
पाण्यात पाय
ओ आम्ही पण पोहू असेल ना, आपण कुठे
आल्या मानव उडी मारला लागली का बोलला
पाय
पोहू?
तुम्ही
जेवणार आहे का?
कापतील जोड ना.
फसवी म्हणा.
आम्हाला फोन करायचं.
गाय जाणार आहे पोवायला. काय का कशा प्रकारे उडी मारतो
अरे मी काय सांगते, चला ना आपण पण पोहू.
यांच्या मग जाते पोहायला.
भाऊजी.
ए धीरज, ती टोपली दे.
भाऊजीन चॅलेंज दिलं इकडं. गाईज बघा पाव बिव आणला त्यांनी जेवायला. हे घे.
तुम्ही खायला जर तुम्ही पाणी
उठ उठ ये उठ. हो आगा आगा
थोडं थोडा
वडा.
या ये ये उठ.
आता वडा.
चला जेवण वाढा.
ए आधी गाव लागलाय बघ त्याला. गाईज बघा आमच्या फळ्या लावतो आता सध्या फळ्या संग त्या अडकल
धीरज, तू खाणार नाही का? मच्छी नाही खाणार ना तू?
नाही, हम मावरा खाएगा.
ए, टोपी.
गाइस, हम लोग मावरा खाएगा आज.
पाण्यात टाक तोपर्यंत.
मावरा खाने के बाद आ गया है.
अरे पाण्यात ठेवू दे ना, काय ते बुडणार नाही.
काय बोला
नाही इकडे.
तू चिकन तू चिकन बनवणार होती ना?
बोला. हाय हाय मंडली, हम लोग अभी जेवने को जा रहा है.
त्याला मी बोली का आणतो, बोलतो मला कंटाळा आला वाटण करून.
तो आपट आपट करते, आपट आपट करते बोल.
उभा रे बघ तिकडे. उभा रे ना. इकडे.
त्याला एक फलुदा लागेल.
नाही बहीण मी किती
जेवून घेऊया आता.
नाही, दिले ते.
मी जायला पाहिजे मी बारक्यांना द्यायला पाहिजे. तू बाजूला.
या बघा भुजलेले बोंबील
भिजलेली भाजलेली.
आगीमध्ये भुजलेले.
मावर मासली नाही.
मावरा मावरा यो भुजलेला मावरा, बोंबलाचा मावरा मस्त लागते.
कडक पाव दे ना. हे बघ, अजून आहेत का? दे दोन इकडे, मी पकडत लागले.
गाईज बघा सगळी जेवायला बसल्यात.
जेवा.
बैला बघ.
कसं झालं राणी बोंबलाचा?
छान झालं.
पैसे दे मला आता. बक्षीस दे.
समज आहे ना काय बोलते?
बोंबील दे का भुजले कोणाला?
काय करतो मी?
<clears throat> बेट तरी काय तरी तरलेलं.
पुरी आहे ती.
मला खाली कसं बोलू ना परत द्यायचं कोण जेवायला?
हे घे. नको.
मग.
घे.